Namaskar Amravati. Amravati महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोग स्टेडियम प्रभाग क्रमांक आठ मधून माजी महापौर वंदना कंगाले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शनिवारी सत्तावीस डिसेंबर रोजी दस्तूरनगर येथील मनपा झोन क्रमांक चार कार्यालयात शहर महिला काँग्रेस अध्यक्ष जयश्री वानखडे यांच्या उपस्थितीत वंदना कंगाले यांनी औपचारिकरित्या उमेदवारी अर्ज सादर केला. काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर यापूर्वी याच जोग स्टेडियम प्रभागातून निवडून येत वंदना कंगाले यांनी महानगरपालिकेच्या महापौर पदाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली होती. आता पुन्हा एकदा मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करत वंदना कंगाले यांनी प्रभाग क्रमांक आठ मधून आपले राजकीय पुनरागमन जाहीर केले आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपल्या पूर्वीच्या कार्यकाळातील विकास कामाबाबत विदर्भ मतदार डिजिटलशी बोलताना वंदना कंगाले यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांच्या या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक आठ मध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून निवडणूक लढत रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत.
नमस्कार, सौ वंदना महेंद्र कंगाले, माजी महापौर तथा नगरसेविका, जोग स्टेडियम प्रभाग आठमधून मी त अनुसूचित जमातीतून फॉर्म भरत आहे. आज ल येत्या वीस वर्षापासून मी काँग्रेसची कार्यकर्ता आहे. काँग्रेस पक्षाने मला महापौरसुद्धा केलं आणि शहराचा विकाससुद्धा माझ्या हातून घडून आला. आणि दोन दोन हजार सतरामध्ये सुद्धा जोग स्टेडियम प्रभाग आठमधून मला जनतेने प्रतिसाद देऊन भक्कम वोटींनी मी निवडून आली आणि आता दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा जनता मला सहकार्य करेल एवढी मी अपेक्षा बाळगते. त्यांना जे बेरोजगार आहे, शहरामध्ये आता प्रत्येक प्रभागामध्ये कचरा नाल्या तुंब भरलेले आहे, याच्याकडे विशेष लक्ष दिलेलं जाईल. ज्या महिला बचत गट वगैरे बचत गटामध्ये चांगला त्यांना उद्योग मिळाला पाहिजे, या संदर्भात सुद्धा मी लक्ष देईल आणि अजून काही स जनतेच्या समस्या आहेत त्या सोडवण्याच्या संदर्भात मी जनतेच्या सोबत राहील, एवढेच मी या ठिकाणी बोलते.